नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, घराचे कन्स्ट्रक्शनचे काम करताना जर तुम्हाला 50 ते 60 हजार रुपयाच्या आसपास बचत करायची असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होणार आहे. मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन विषयी सर्व माहिती सांगितली जाते, वास्तुशास्त्राविषयी सर्व माहिती सांगितली जाते, त्यामुळे आपल्या या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, समजा 1200 स्क्वेअर फूटचं तुमचं घराचं कन्स्ट्रक्शनचं काम आहे तर 50 ते 60 हजार रुपयाच्या आसपास बचत कशा प्रकारे करू शकता. मित्रांनो, तुमचं जे कन्स्ट्रक्शनचं काम आहे घराचं, बाहेरील बांधकाम किती करतो आपण? एक 9 इंची बाहेरील बांधकाम करतो आणि आतील जे बांधकाम आहे ते 4 इंची करतो. मित्रांनो, तुम्हाला बचत करण्यासाठी काय करायचं आहे, बाहेरील जे बांधकाम 9 इंची आहे त्या बाहेरील बांधकाम 9 इंचीच्या जागेवर तुम्ही 6 इंची सुद्धा बांधकाम करू शकता. 6 इंची सुद्धा बांधकाम मजबूत होतं. 6 इंची बांधकामाचं ज्यावेळेस प्लास्टर होतं आतून आणि बाहेरून, त्यावेळेस 6 इंची बांधकामाची थिकनेस 8 ते 9 इंचाच्या आसपास होते, त्यामुळे 6 इंची सुद्धा बांधकाम मजबूत असतं. मोठमोठे जे अपार्टमेंटचे काम असतात तिथे सुद्धा 6 इंची बांधकामाचा वापर केला जातो आणि 6 इंची बांधकाम मजबूतीसाठी सुद्धा चांगले असते. जर तुम्हाला बचत करायची असेल तर या गोष्टीचा तुम्ही नक्की वापर करू शकता. जर तुम्हाला बचत नसेल करायची किंवा तुमचं बजेट जास्त असेल तर तुम्ही 9 इंची सुद्धा बांधकाम करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. जर तुम्हाला बचत करायची असेल, कारण मित्रांनो जर एका ब्रासचा आपण विचार केला 9 इंची बांधकामासाठी तर जवळजवळ 950च्या आसपास विटा लागतात आणि जर आपण 6 इंची बांधकामाचा विचार केला तर जवळजवळ एक 350च्या आसपास विटा लागतात, म्हणजे भरपूर डिफरन्स आहे मित्रांनो. 6 इंची बांधकाम ज्यावेळेस आपण करत असतो त्याला वाळू सुद्धा कमी जाते, सिमेंट सुद्धा कमी जातं आणि काम सुद्धा जलद गतीनं आणि लवकर होतं. 9 इंची बांधकामाला एक थोडासा वेळ लागतो, 6 इंची बांधकाम त्यापेक्षा लवकर होतं. 9 इंची बांधकामाला ज्यावेळेस आपली वाळू लागणार आहे, वाळू सुद्धा जास्त प्रमाणात लागत असते, थोडासा वेळ सुद्धा लागत असतो 9 इंची बांधकामासाठी. 9 इंची बांधकाम तर मजबूत असतेच मित्रांनो, पण त्याचबरोबर 6 इंची सुद्धा बांधकाम मजबूत असते. जर तुम्हाला बचत करायची असेल तर तुम्ही या गोष्टीचा नक्की विचार करू शकता. जे आतील बांधकाम आहे त्या आतील बांधकाम तुम्ही 4 इंची घेऊ शकता, काही सुद्धा प्रॉब्लेम नाही. 4 इंची बांधकामाला सुद्धा वाळू कमी प्रमाणात जाते, सिमेंट कमी प्रमाणात जातं आणि आतील कामासाठी 4 इंची सुद्धा बांधकाम मजबूत असतं आणि ठीक असतं. पण बाहेरील बांधकाम 9 इंचीच्या जागेवर तुम्ही 6 इंची सुद्धा घेऊ शकता जर तुम्हाला बचत करायची असेल तर. मित्रांनो, जर तुम्हाला घराचं कन्स्ट्रक्शनचं काम करायचं असेल आणि तुम्हाला बचत करायची असेल 50 ते 60 हजार रुपयाच्या आसपास तर नक्की मित्रांनो या गोष्टीचा तुम्ही विचार करू शकता. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.